नमस्कार मंडळी, मी प्रणाली पाटील, Marathi Colour चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. बिग बॉसचा हा सीझन आणि ह्या सीझनमधले सदस्य सगळ्यांनाच लक्षात राहणार आहेत, पण आज आपल्यासोबत कोल्हापूरचा रांगडा गडी म्हणजेच आपले डीपी दादा आपल्यासोबत आहेत. हाय डीपी दादा, कसे आहेत?
मी एकदम मस्त आहे, एकदम मजेत आहे आणि जरासा थकवा आलाय.
अच्छा, इंटरव्ह्यू देऊन देऊन.
इंटरव्ह्यू देऊन म्हणा, 70 दिवस त्या पिंजऱ्यात राहून म्हणा, मला बाहेरचं जग बघायचं आहे, कारण इथं तुम्ही सकाळपासून अडकून ठेवलं, मला अजून बाहेर पडायला मिळालेलं नाही. पटपट पटपट सगळं आवरलं की असा असा इथनं सुटेन का नाही, परत कुणालाच घावणार नाही.
पण तुम्ही मिस करताय की नाही माझ्या घराला की नाही?
अरे करतोय ना, म्हणून तर जायचं आहे गडबडीनं. मला मला काही करून निघायचं होतं, पण आईचे हे सगळे सगळ्यांना इंटरव्ह्यू, लोकांच्या प्रतिक्रिया, त्यांना पडलेले प्रश्न तुमच्या माध्यमातून येतात, त्याची उत्तरं देणं पण तितकंच गरजेचं आहे. त्यामुळेच थांबलोय आम्ही अजून. पण चेहऱ्यावरती थकवा नक्कीच जाणवतोय आज.
महाराष्ट्राला म्हणजे प्रश्न तर पडलेच, पण सगळ्यात इम्पॉर्टंट प्रश्न महाराष्ट्राला हाच पडलाय की तुम्ही घराबाहेर पडल्यावर मटण खाल्लात की नाही?
उपवास चालू आहे ना, नवरात्र सुरू आहे, त्याच्यामुळं मला अजून ते मिळत नाही आहे खायला.
नंतर नक्की पार्टी.
मी विसरायला पाहिजे आणि खायला पाहिजे, मग माझे उपवास सुटतात.
अच्छा, असं आहे.
हा, लक्षात आहे तर मी नाही खाणार, लक्षात नाही आणि चुकून खाल्लं गेलं तर मग संपलं, असं आहे ते.
ते तर आहेच. तर बिग बॉस बद्दल आता आपण बोलूया. बिग बॉसचा एकंदरीत प्रवास तुमचा कसा होता?
खूप सुरेख होता. सुरुवातीला संत होता, कारण सगळ्यांना जाणून घ्यायचं होतं. पण जाणून घेत असताना काही भावना दुखावल्या, दुखावल्यामुळं मी हर्ट झालो. त्याच्यानंतर मी डल पडलो त्याच्यामध्ये आणि काही गोष्टी नजरेआड करून बाजूला होऊन ज्या पद्धतीनं खेळलो ते मी स्वतःचं कौतुक मला स्वतः करायला आवडेल, कारण मी त्या पद्धतीचं खेळलो आहे, त्या पद्धतीनं मी राहिलो आहे, त्या पद्धतीच्या स्ट्रॅटेजी, त्या पद्धतीचे प्लॅन केलेत. कधी कोणता खेळाडू जाणार हेही मी ज्या त्यावेळी बोलत होतो, कारण ते माझे प्रिडिक्शन होतं त्या त्यावेळीचं आणि ते सगळे खरे ठरले. मी स्वतःला 5मध्ये बघायची माझी जिद्द होती, पण फॅमिलीच्या आठवणींमुळं मधल्या काळामध्ये जेवढं मी डिस्टर्ब झालो, त्यातनंही बाहेर पडून लोकांच्या प्रेमामुळं, लोकांनी माझ्यावर ठेवलेल्या विश्वासामुळं मी इथपर्यंत पोचलो आणि जे खेळलो ते लोकांना आवडलं, म्हणून लोकांनी माझ्यावर प्रेम केलं. त्या प्रेमाचं मी कधीच ते ऋण फेडू शकत नाही, ते उपकार मी नाही फेडू शकणार आणि त्या उपकाराचं ओझं मला आयुष्यभर घेऊन जगायला फार आवडेल.
म्हणजे महाराष्ट्राचे तर तुम्ही लाडके झालातच आणि बिग बॉसने पण म्हटलं एकच वादा डीपी दादा. आणि तुम्ही जसं बोलताय की सुरुवातीला थोडं खरंच गेम लो पडलेलात आणि भाऊच्या धक्क्यावर पण म्हटलं की तो कोल्हापूरचा दणका कुठेतरी आम्हाला दिसत नाही आहे.
पण नंतर तुम्ही टास्कमध्ये खरंच खूप छान खेळलात, म्हणजे लगोरीचा टास्क असो, तो अंडावाला पण टास्क असो, तुम्ही खरंच कोल्हापूरचा दणका दाखवून दिलात. तर असं तुम्हाला वाटतंय का कुठे की ते 70 दिवस कमी पडले, अजून थोडा गेम आता तर खुलत चालला होता, तर ती खंत आहे का कुठेतरी दिवस कमी पडले?
खंत म्हणजे ॲक्च्युली जो गेम प्लॅन होता, म्हणजे सुरुवातीला 2-3 आठवडे माझ्याकडं ते काही नव्हतं, पण हळूहळू मी ते बहरत चाललो होतो आणि त्यात माझा स्ट्रॅटजी म्हणजे प्लॅन तयार झाला होता की कुठं कसं खुलायचं आहे, कुठं कधी कसा व्यक्त व्हायचा आहे. तर या गोष्टीमध्ये अचानक बिग बॉसने एक बॉम्ब टाकला की हा खेळ 70 दिवसांचा. सो राहिलेल्या 30 दिवस आम्हाला शेवटच्या 14 दिवसामध्ये कव्हर करायचे होते. म्हणजे 44 दिवसांचा खेळ 14 दिवसात दाखवायचा होता. ती अशक्य गोष्ट होती. तेव्हा खूप आमच्या म्हणजे भावना दुखावल्या आणि मला असं वाटलं की जे आत्तापर्यंत खेळलं पाहिजे होतं त्यातलं मे बी 50% खेळलो नाही आहे आपण आणि काहीही करून
दाखवायला.
दाखवायलाच हवं. सो पटपट निर्णय घेतले. ज्या निर्णयांना आम्ही 2-2 3-3 दिवस द्यायचो ते 2-2 3-3 तासात निर्णय आम्हाला घ्यावे लागले. त्याच्यामुळे काही खेळाडूंच्याही भावना दुखावल्या असतील, काही प्रेक्षकांच्याही दुखावल्या असतील, त्याबद्दल आपण त्या सर्वांचीच माफी मागू. कारण माफी मागून कोणी लहान होतं असं मी कधी ऐकलं नाही आणि कोणाच्या भावना दुखावल्या असेल तर खरंच माफी मागेन. पण मी जिंकण्यासाठी खेळत होतो. पण एक मुद्दा बनवला गेला की हा भावनिक माणूस आहे, प्रत्येक वेळी घरातलंच बोलतो, घरातलं काय बोलायचं आहे, घरातल्या आठवणी काय काढत बसायचं आहे, इथे खेळायला आलाय काय घरच्या आठवणी काढायला आलाय. त्या गोष्टी मनाला लागायच्या सारखं. कारण मी एक व्यावसायिक होतो ना की तुमच्यासारखा एक TV star होतो. मी व्यावसायिक होतो, मला आवड होती व्हिडिओ बनवायची, मी मोबाईलवर बनवायचो. त्यातनं मला एक अपॉर्च्युनिटी मिळाली, त्यातनं मला काहीतरी सिद्ध करायचं होतं म्हणून मी तिथं आलो. आता मला जर माझ्या फॅमिलीची आठवण येते तर ह्यात वावगं काय होतं किंवा तुम्हाला दुखण्यासारखं काय होतं हे मला कधीच कळालं नाही.
काय
जाऊ देतो, त्यांचा त्यांचा विचार करण्याच्या पद्धती आहेत. ते सातत्यानं परदेशी मोठमोठे शोज केलेली माणसं आहेत, त्यामुळे त्यांना सवय आहे की मी महिना इकडं होतो, एक महिना तिकडं होतो, मी ह्या देशात होतो, मी त्या देशात होतो. मी गाव सोडून कधी पलीकडच्या गावात गेलो तर मला बायका पोरांची आठवण येणार, कारण मी तो व्यक्ती आहे आणि त्याच्याबद्दल त्यांनी मला हे केलं आणि कदाचित लोकांना ते आवडलं नसणार आहे, पण माझ्यावरती लोकांनी जे काही प्रेम केलं त्यात मी खुश आहे.
तुमची ती रीलमध्ये कशी इमेज होती त्यानुसार प्रेक्षकांना वाटत असेल, कारण तुम्ही रीलमध्ये खूप हसवायचात लोकांना, तसं ते दाखवायचं, पण त्यामुळेच प्रेक्षकांना काहीतरी वाटलं असेल.
मी आहे कॉमेडी, पण तिथं गेल्यानंतर असं झालं की यार मी सिच्युएशन्स एकतर अंगलट आल्या, इथं कोणी नव्हतं ना मला विचारणार, आणि कोल्हापूर म्हणजे उठल्या सुटल्या आमच्या तोंडात शिव्या, तर ते एक आमच्यावर दडपण वेगळंच होतं की शिवी द्यायची नाही आहे आपण.
सिच्युएशन नाही.
म्हणजे आम्ही तर कधी कधी पोरग्याला बोलवताना मी असं आमच्यातनं येतंय. सो तिथं तर काय म्हणजे परकी आहेत माणसं, मग आम्हाला काहीच वाटत नव्हतं बोलायला. पण त्या गोष्टी जपणं हे एक टास्क होता आमच्यासाठी.
अच्छा.
सो त्याच्यात थोडं अभ्यास करत करत या गोष्टी केल्या, त्यामुळं बराच त्रास झाला या घरात. सांगण्याजोगं नाही आहे त्रास.
बरोबर. तुम्ही बोलता परक्यांमध्ये, पण तुम्ही जेव्हा घरात आलात आणि तुमचा प्रवास सुरू झाला तर अंकिता मला असं वाटतं तुमच्या ओळखीची होती.
हो, ओळखीची होती.
हा, म्हणजे तुम्ही आधी रील करायचे.
ओळखीची होती आणि मी सहज तिला योगायोगानं काही वर्षापूर्वी, 1 वर्ष 1.5 वर्षापूर्वी बोललो होतो की इकडे येतेस तर येऊन जा, असंच भाऊबीज आहे, तेवढंच तुला ओवाळायला मिळेल मला.
हा.
मला माहीत नव्हतं की तिला भाऊ नाही आहे किंवा तिघी बहिणीच आहेत, असं विशेष असं काही माहीत नव्हतं तिच्याबद्दल, किंवा ती कोणाला राखीच बांधली नाही आहे हे मला नव्हतं माहिती.
अच्छा.
मी सहज बोलून गेलो होतो आणि तिनेही मला त्याच्यावर रिप्लाय नाही केला, बघते दादा म्हटली. पण तिने एक मला पत्र पाठवलं आणि ते पत्र मी त्यावेळी इंस्टाग्रामलाही टाकलं होतं तिचा फोटो टाकून. आणि ते पत्र असं होतं की दादा खरंच मला भाऊ नाही आहे आणि आजपर्यंत कोणीही मला असं म्हटलं नाही की मी तुझा भाऊ होऊ का, किंवा मला तू म्हणजे माझी बहीण होशील का, असं कोणी बोललं. ते मी बोलला, मनापासून बोलला, घरापर्यंत बोलवणार, मी त्याबद्दल आभार आहे, पण मला यायला नाही भेटणार, पण मी नक्की इथून तिथून असं येईन आणि सगळ्या गोष्टी मला आवडेल.
हा.
तिथून आम्ही कनेक्ट झालो आणि महाराष्ट्राने ते ॲक्सेप्ट केलं होतं. आणि मला ते यूट्यूबवरती व्हिडिओ बघून वगैरे वाटलं होतं की ती येईल. तर मी एक दोनदा तिला फोन केला होता, काय गं तू चालली आहेस का तिकडं म्हणून, असं 2-3 वेळा केला. तिनं नाही सांगितलं मला की चाललंय म्हणून, पण इतक्या यूट्यूबवरती तिचे व्हिडिओ आले होते की ती जाणार आहे. तर मी कन्फर्म होतो की ती जाणार आहे. आणि तिथं गेल्यानंतर तिला बघता क्षणी आ म्हणलं, आ म्हणलं, ती म्हणे, दादा आ असं. तर आणि परत ती अटॅचमेंट वाढली. मग आम्ही 2-3 दिवस बोललोच नाही, कारण मी वैभव अरबाज सोबत बोलत होतो, जान्हवी सोबत थोडं बोलत होतो, असं होतो.
अच्छा. हा हा.
आणि त्यावेळी मला असं ती एकटी दिसली, मग मी बोललो, अरे असं का तू एकटी?
हम्म.
नाही मला हे नाही आवडलं, असं म्हणजे हे वेगळंच काहीतरी चालू आहे.
हा. अच्छा.
आणि अचानक पहिलाच वार तिच्यावर झाला नॉमिनेशनचा.
हा हा.
सो ती रडायला लागली.
हम्म.
निकीनं एक वेगळेच तेवर दाखवले, तिथून परत अटॅचमेंट वाढली.
ते दाखवले.
मग ते नातं जेन्युइन बनत गेलं.
हम्म.
ते कुठल्याही प्रकारचं प्रेक्षकांना दाखवण्यासाठी नव्हतं, ते मनातून केलं होतं. मी लिटरली तिचे पाय दाबायचो, कारण दाबताना मला तिच्यामध्ये माझी आई दिसायची.
हम्म.
मी हेही त्या कॅमेऱ्यासमोर कित्येक वेळा बोललोय की याचा गैरसमज कोणी करून घेऊ नये, मला आई पण दिसते. लोक म्हणतात ना की आजकाल काय कोणी काही म्हणतं किंवा करतं, पण मी तिला आईचाही दर्जा दिला होता. कोणी त्याबद्दल त्या नात्याला गालबोट नसावं, कारण आम्ही एकमेकांसोबत एवढं अटॅच होतो, म्हणजे प्रत्येक गोष्ट आम्ही एकमेकांसोबत शेअर करायचो.
हम्म.
सो ते नातं मला तसं आवडेल टिकवायला.
तर एवढी चांगली अंकिताशी फ्रेंडशिप होती आणि तुम्ही तिला दरवेळी सपोर्ट पण करत आलात, पण असं काय झालं की तुम्हाला असं वाटलं की टीम बी सोडावी किंवा काय, म्हणजे तुमच्या डोक्यात तेव्हा काय विचार चालू होता?
तो नात्यातला फरक नव्हता, तो विचारातला फरक होता. आणि मला जर खेळामध्ये दिसायचं आहे तर मला एकटं जाणं गरजेचं होतं, एकटं राहणं गरजेचं होतं, कारण यांच्यामध्ये मी दिसणं बंद झालो होतो आणि ते गिल्ट होती माझ्या मनामध्ये.
ओके, ठीक आहे. म्हणजे खूप छान वाटलं तुमच्याशी गप्पा मारून आणि आम्हाला पुढे पण तुम्हाला बघायला आवडेल. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
प्रेक्षकांना सांगण्यासारखं काय नाही आहे. प्रेक्षकांनी जे प्रेम दाखवलं त्याच्यामुळं मी आज इथं तुमच्यासमोर इंटरव्ह्यू द्यालोय. खरं तर म्हणजे ते फार वेगळी गोष्ट आहे ती, पण जे काही प्रेम तुम्ही दिलात, मला चौथ्या क्रमांकामध्ये पाठवण्यातला 99% वाटा तुमचा आहे, कारण ती वोटिंग 99 काहीतरी करायची होती. आता मला ती एक पोस्ट मी काल काय परवा दिवशीची माझ्या ह्याच्यावरती आज वाचल्या सकाळी. सो खूप खूप आभार तुमचे आणि हे असंच मी माझ्या मनामध्ये तुमचे उपकार जपून ठेवेन. त्या उपकाराची परतफेड करण्याच्या नादाला नाही लागणार, पण त्या उपकाराचं ओझं घेऊन तुम्हाला नक्कीच हसवत राहील.
बस, तुमच्या पुढच्या वाटचालीला खूप खूप शुभेच्छा. Thank you.